सगळे सगळे रेडी आहेत, सगळी तयारी चालू आहे.
तरी आपणाला कोणी द्रव्य काही देईन. ऐसी द्रव्य लोभपूर्ण आनंदले तेचे म्हण म्हणे मी इतके करीन दोन.
तुला सांगायला माझी अशी हालत खराब बोलती ना बसून मी पाठ नाही उद्या. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. काल माझी राजस्थानची राईड संपली आणि आम्ही अजून एक दोन दिवस आम्हाला राईडला हवे होते, पण आम्ही घाई केली कारण माझं पारायण होतं.
बबलीचा फोन
सो गुरुचरित्राचं पारायण आहे, हे दत्त जयंतीपर्यंत असेल. सो म्हणून आम्ही आता मी आणि मम्मी सकाळीच चाललो आहे मठात. आम्ही चाललो आहे कोपरीला. सो चला आपण आता कोपरीला जाऊया. आजपासून पारायण चालू होत आहे. तुझी पहिली वेळ कधी आधी केले?
माझी पहिली वेळ.
माझी पण पहिली वेळ. आम्ही पहिल्यांदाच
नवनाथ पारायण केले, ह्यो नाही केलं.
अच्छा, मी तर माझं पहिलंच आहे.
गुरुचरित्राचं नाही केलं.
जाऊया, बघूया कसं आहे. चला आम्ही पोचलो आता इकडे मठाजवळ. इकडे खूप गर्दी आहे, आपण जाऊया आतमध्ये. आपण आलो आतमध्ये आणि इथे खूप छान सजावट केलेली आहे. सगळे सगळे रेडी आहेत, सगळी तयारी चालू आहे. आणि आम्हाला दीक्षा भेटली आहे. चला इकडे पण आहेत आणि त्या साईडला पण आहेत. खूप गर्दी आहे सध्या. आपण पण आत जाऊया, दर्शन घेऊया. चला आपण जाऊया आतमध्ये. सो इथे खूप छान सजावट केलेली आहे.
तशीच बाहेर पण केलेली आहे बघा. इथे वटवृक्ष बनवला आहे. चला आपण पारायण कंटिन्यू करूया आता. आणि इथे पालखी जाते यांची 5 जानेवारीला आहे, त्या पालखीचा देखावा बनवला आहे. हे बघा, 2 जानेवारी ते 16 जानेवारी. चला आपण जाऊया आता पारायण कप पूर्ण करायला.
परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशता आनंदमय झाले, चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी हे चिंता उकरली पोटी मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊन गाठी शंकरराव सांगते गोष्टी करुणी तरी आपणा लागून द्रव्य काही देईन. काहीसी द्रव्य लोक पूर्ण आनंदले ते सेवण म्हणे मी इतके करीन 2000 रुपये द्याल की ते म्हणती बाईसी तुके सद्गुरु शोधाची घरदार सोडिले. मुरगुड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार तयाचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठवी येते वर्णिता.
तर चला आता आम्ही आलो घरी. आजच्या दिवसात झालं 7 दिवसाचं पारायण आहे. एक अध्याय वाचायचे.
बाबो माझी वाट लागली अध्याय वाचून.
तुला बोललो वरती बस,
त्यावेळी 2-3 वेळा आली सांगायला.
मग नाही ऐकायचा कोणता
ताईसाठी चल चल. आता अर्धी संतान ग्रंथ हलवायचा नाही, अर्धी संतान चल.
पहिले स्टार्टिंगच तुम्ही करायची ना.
हा नाही मग त्यांना नंतर आता सांगायचं कसं
कोणाला सांगायचा कसा, मला सांगायचा ना.
बाबा हिला तुळशीला कोल
तुम्हाला सकाळी कोण काहीतरी सांगितलं बाप्पा. तुला सांगायला माझी अशी हालत खराब बोलती ना बसून.
तुला सार देवा.
मी पाठ नाही उद्या बाईकवर. काल आम्ही राईडवरून आलो, रात्री 1 वाजला आम्हाला, मला घरी यायला पोचायला. आणि लगेच सकाळी 6 वाजता उठलो, एडिटिंग केली. 6, 6:30ला उठलो काहीतरी, एडिटिंग केली कारण तुम्हाला पण अपडेट द्यायची होती. आणि मग लगेच मठात गेलो आणि तिकडे पारायणाला बसलो. ते खाली बसून ना एक तर मी आंबलेलो आणि मला खाली बसायला खूप कमी हे होतं. माझं पण अंग दुखत होतं आणि मम्मीला पायांचा त्रास आहे, मम्मीला तो दुखत होता हिल. आणि बसून बसून मग तो काटा पण दुखत होता, म्हणून मम्मीला खूप वेळ लागला वाचायला. मग आता मी तर उद्या पाठ घेऊन जाईन, पाटावर बसेन. बघू आता. तर गाईज आता दुपारी आल्यानंतर मी सरळ झोपलेलो, कारण बंद हो. कारण राईडवरून आल्यानंतर मी रात्री 1-1:30 वाजता काहीतरी घरात म्हणजे हॉलमध्येच बसलेलो 1-1:30 वाजेपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर एडिटिंग वगैरे केली आणि सकाळी लवकर उठून गेलो परत. त्यामुळे झोप झाली नव्हती. आणि तिकडे पारायणला गेल्यावर बसलो तो आंबलो, पूर्ण आंबलो, म्हणून झोपलेलो मी. सो आता ताईचा फोन आलाय, मॅम बोलली की जेवायला घेऊन येतोच, जेवायला घेऊन येतो. तोपर्यंत कॉल चालू आहे. पकड पकड पकड, ताट पडेल बघ, ताट पडेल बघ, वाढून देऊ का ताट?